पुंडलिक वरदे हर विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. धूमेना व्रियते वह्निर्यथा दर्शो मलेन च यथोल्बेनावृतो गर्भस्तथा तेनेदमावृतम. श्रीमद भगवद्गीतेच्या तिसऱ्या अध्यायाच्या 38व्या श्लोकावर चिंतन करताना श्रीकृष्णार्जुन संवादातून माऊली एक तत्वज्ञानाचा गाभा प्रकट करतात. मूळ अर्जुनाचा प्रश्न कृष्णाला असा आहे की एवढे ज्ञानी सुद्धा कसे स्खलित होतात? भागवतामध्ये सुद्धा विद्वांसमपि कर्षती, मोठमोठे विद्वान सुद्धा खाली येतात, खालच्या स्तरावर येतात किंवा चुकीच्या मार्गाला लागतात.
सर व्यस्त आहेत थोडं.
विद्वांस म्हणजे विद्वान. विद्वंताच्या विद्वत्तेच्या जोरावर जरी ते उच्च स्तरावर पोहोचले तरी त्यांच्या अहंकारामुळे, त्यांच्या क्रोधामुळे ते नीच स्तरावर येतात. आपणाला माहित आहे की विश्वामित्र इतके मोठे, परंतु त्यांना अहंकार, मी राजर्षीपर्यंत पोहोचलो परंतु मला ब्रह्मर्षी म्हटलं नाही, आणि म्हणून वसिष्ठांचा द्वेष त्यांनी सुरू केला, हे आपल्याला माहीत आहे. तेव्हा हे सगळं मी सांगणार नाही, पण या ठिकाणी जैमिनीसारखे शिष्य जे व्यास महर्षींचे होते आणि व्यासांना ते म्हणाले की अहो महोदय व्यास, आपण आमचे गुरु आहात, परंतु तुम्ही विद्वांसमपि कर्षती असा जो श्लोक लिहिलाय तो थोडा चुकीचा आहे असं मला वाटतं. व्यास महर्षी म्हणाले काय? ते म्हणाले अहो विद्वांसम नापी कर्षती असं म्हणायला पाहिजे, मोठमोठे विद्वान हे अपकर्ष त्यांचं होत नाही. तेव्हा व्यास महर्षी म्हणाले बरोबर आहे माझं. आणि मग जैमिनीची परीक्षा घेण्यासाठी व्यास महर्षींनी एका स्त्रीचं रूप धारण केलं आणि आपल्याला माहिती आहे की जैमिनी यांनी त्या स्त्रीकडे पाहून त्यांना असं वाटलं की हिच्याशी आपण विवाह करावा. आणि मग ती मुलगी म्हणाली की तुम्ही जर मला पाठीवर बसून फिरवलं या संपूर्ण बगीचामध्ये तर मी तुमच्याशी विवाह करेन. ते त्यांनी मान्यही केलं आणि जेव्हा तिसरी फेरी झाली तेव्हा व्यास महर्षींनी आपलं रूप प्रगट केलं आणि जैमिनीला म्हणाले, का हो जैमिनी, तुम्ही तर म्हणालात विद्वांस नापी कर्षती. ते म्हणाले चुकलं माझं. तेव्हा सांगायचं तात्पर्य असं की मोठमोठे विद्वान हे स्खलित होतात का? त्याचं उत्तर ते म्हणतात काम एष क्रोध एष, कामामुळे, कामप्रवृत्तीमुळे आणि क्रोधाविष्कारामुळे, क्रोधाविष्टतेमुळे ते या ठिकाणी नीच स्तरावर जाऊन पोहोचतात. आणि मग माऊलींनी याला अनेक उदाहरण देऊन सांगितलंय की असे अनेकदा माणसं हे स्खलित होतात. मग भजन मार्गीचे मातंग मारक जे, किंवा हे विषयाच्या दरीमध्ये वाघ आहेत, त्याचप्रमाणे धनावरचे जसे नाग असतात, तेव्हा अशा प्रकारच्या गोष्टीतून हे काम आणि क्रोध यांना त्यांनी अत्यंत क्रूर असणाऱ्या प्राण्याची उपमा दिलेली आहे. आणि नंतर श्रीकृष्णाच्या तोंडी ते म्हणतात की धुमेनाव्रियते वन्हीर, ज्याप्रमाणे वन्ही अग्नी हा धुराशिवाय असू शकत नाही. कारण आपण म्हणतो अग्नीचं जर आपण लक्षण करायचं झालं, म्हणजे अनुमान करायचं झालं, तर यत्र धूमस्तत्र अग्निरीती असं शास्त्रवचन आहे. जिथे धूर आहे तिथे अग्नी असलाच पाहिजे. धूर हे अग्नीचं लिंग आहे असं म्हटलेलं आहे शास्त्रामध्ये. लिंग म्हणजे सूचक. तेव्हा जिथे धूर आहे तिथे अग्नी आहे, म्हणून यत्र धूमस तत्र अग्निरीती हे स्पष्ट. जिथे धूर आहे तिथे अग्नी आहे, धुराशिवाय अग्नी नाही. यथा दर्शोमलेन च, किंवा एखादा आरसा आहे तो मळकट होऊ शकतो, त्याच्यावर धूळ साठू शकते. आणि मग तिसरं उदाहरण दिलंय, यथोल्बेनावृतो गर्भस्तथा. उल्ब, उल्ब म्हणजे स्त्रीच्या पोटामध्ये असलेली जी पिशवी आहे, ज्याचं आवरण त्या गर्भावर असतं आणि गर्भ आतमध्ये सुरक्षित असतो. त्याप्रमाणे गर्भ असला म्हणजे उल्ब असलंच पाहिजे, ते आवरण असलंच पाहिजे. जर अग्नी असेल तर तिथे धूर असलाच पाहिजे, किंवा धूर जिथे आहे तिथे अग्नी असलाच पाहिजे. तसं माऊलीने उदाहरण दिले की जैसी चंदनाची मुळी गिवसोनी घेते व्याळी, त्याप्रमाणे चंदन म्हटल्याबरोबर तिथं सर्प असणारच, कारण चंदनाच्या सुवासाला सर्प आकृष्ट होतात आणि जिथे चंदनाचे झाड आहेत तिथे सर्पाची वस्ती असणार. त्याप्रमाणे उल्बाची खोळी, उल्बाचं वरचं आवरण हे गर्भाला असतं. आणि प्रभावीण भानू धुमेविण हुताशनू, प्रभेशिवाय सूर्य असू शकत नाही, धुराशिवाय अग्नी असू शकत नाही. तसं दर्पण मळहीनू काहीच नसे. दर्पण म्हटल्यानंतर आरसा म्हटल्यावर त्यावर धूळ असणार. त्याप्रमाणे ज्ञान हे अज्ञानासोबतच येतं. याचं उदाहरण त्यांनी असं दिले की ज्याप्रमाणे आपण बीज पेरलं तर बीज हे कोंड्यासहच येतं. कोंडा आणि बीज काही वेगळं नसतं, नंतर आपल्याला करावं लागतं, म्हणजे भुस्सा किंवा भुसकट. समजा आपण शेंगदाणा पेरला, म्हणजे शेंग पेरली, त्याला आपण या शेंगदाण्याचं पीक घ्यायचंय, भुईमुगाचं पीक घ्यायचंय, तर आपण भुईमुग पेरल्यानंतर मग तो नुसता शेंगदाणा बाहेर येत नाही, टरफलासह येतो, कारण शेंगदाणा त्याला आवरण टरफलाचं असतं, ज्वारीला आवरण त्याचं भुस्याचं असतं. त्याप्रमाणे गव्हाला देखील आवरण असतं, हरभऱ्याला देखील वरचं आवरण असतं. म्हणजे जे बीज आहे ते भुस्यासह त्याच्या आवरणासह येतच. हे दोन्ही एकरूपच आहे, वेगळं असू शकत नाही. तसा ज्ञानाबरोबर अज्ञान येतच असं त्यांना म्हणायचंय की ज्ञान हे एकटं येत नाही, त्याच्यासोबत अज्ञान येतं. कारण ते म्हणतात तैसे इही विना एकले आम्ही ज्ञान नाही देखले, जैसे कोंडेनी पांगुतले बीज निपजे. त्याप्रमाणे आवृतम ज्ञानमेतनम, ज्ञानाला आवरण असतं. जसं बीजाला आवरण असतं त्याप्रमाणे ज्ञानाला, ज्ञानरूपी बीजाला हे अज्ञानाचं आवरण असतं आणि आवरणाशिवाय ज्ञान व्यक्त होत नाही. ज्ञानिनो नित्यवैरिणा कामरूपेण कौंतेय दुष्पूर्णलेन च. याप्रमाणे हे ज्ञान शुद्ध आहे. ज्ञान तरी शुद्ध परी इही असे प्रवृद्ध. ज्ञान शुद्ध आहे पण ज्ञानावरचं आवरण अज्ञानाचं आहे. ते अज्ञानाचं आवरण गेल्याशिवाय आपल्याला ज्ञानाचं परिपूर्ण दर्शन घडत नाही. याते साधावया लागी जे बळ आणि जे अंगी ते इंधन जैसे आगी ठावो होय. आणि हे जाळण्यासाठी ज्याप्रमाणे इंधन अग्नी इंधनाला जाळतो त्याप्रमाणे आपण ज्ञानानं अज्ञानाला जाळलं पाहिजे. ज्ञानरूपी अग्नीनं अज्ञानरूपी इंधनाला जाळल्याशिवाय आपल्याला परिपूर्ण ज्ञान प्रकाशित होणार नाही. आणि म्हणून तैसे उपाय की जे ती जे जे तयासेचे होली विरजे. म्हणून दुसरे कोणतेही उपाय उपयोगाचे नाहीयेत. ह्याचा पहिला कुरुठा इंद्रिय येथील प्रवृत्ती कर्माते. आणि सुरुवात कुठून होते ते इंद्रियापासून, ऐंद्रिय पातळीवरच्या भोगेच्छेपासून या अज्ञानाची सुरुवात होते आणि ते संपूर्ण आपल्या आयुष्याला व्यापून राहतं. म्हणून इंद्रियानी पराण्याहूर असं ते म्हणतात. मग मनाची धाव पावरुषेल. इंद्रियापासून सुरुवात करा, इंद्रियाला आधी आखडा, आपल्याला संपूर्ण इंद्रियावर एकदा नियंत्रण मिळवा. इंद्रियावर नियंत्रण मिळवलं म्हणजे मन देखील एक 11वं इंद्रियच आहे, त्या मनावरती देखील आपल्याला नियंत्रण मिळवलं पाहिजे. मग मनाची धाव जेव्हा पारुशेल, मनाची धाव जेव्हा बाहेर जाणार नाही तेव्हा आपोआपच आपल्याला या अज्ञानातून आपली सुटका होऊ शकते. म्हणजे ऐंद्रिय पातळीवरच्या भोगेच्छेचा मूळ गाभा, मूळ बीज हे मनामध्ये, तेव्हा मनाला आपण आवरलं पाहिजे. मग मनाची धाव पारुशेल आणि बुद्धीची सोडवण होईल. मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हे एकाच गोष्टीचे चार टप्पे, पण मन चंचल आहे, बुद्धी विचार करते, अहंकार हा अहंकृती निर्माण करतो, मन, बुद्धी, चित्त हे चैतन्यमय आहे आणि म्हणून आपल्याला बुद्धीची सुटका करायची आहे. जी बुद्धी या मनाच्या भावनेच्या नादामध्ये ही लिपटून गेलेली आहे, लिंपून गेलेली आहे, तिची सुटका आपल्याला करायची आहे ती अज्ञानातून. आणि बुद्धीला आता या ठिकाणी ज्ञानाचे डोळे प्राप्त करून द्यायचे. म्हणून इथूनही थारा मोडील या पापी यांचा, त्याशिवाय या पाप्यांचा थारा मोडणार नाही. याप्रमाणे या तिसऱ्या अध्यायामध्ये हे अंतरी होऊन जरी फिटले तरी निभ्रांत जाण निवटले. जेव्हा हे सगळं नष्ट होईल तेव्हा अज्ञान मावळेल आणि ज्ञान प्रगट होईल. जैसे रश्मी विण उरले मृगजळ नाही. पुन्हा एकदा आपल्याला माऊलींनी शंकराचार्यांचा आवडता दृष्टांत दिलेला आहे. रश्मी म्हणजे सूर्य. सूर्याच्या प्रकाशामुळे आपल्याला मृगजळ दिसतं. मृगजळ अस्तित्वात नाहीये पण भासतं. कशामुळे? सूर्यप्रकाशामुळे, तेजस्वी दुपारच्या वेळच्या सूर्यप्रकाशामुळे. पण जर सूर्य मावळला तर मृगजळ दिसणार नाही. त्याप्रमाणे मुळातच ऐंद्रिय पातळीवरच्या भावनिक अशा प्रकारच्या भोगेच्छेचा निराश झाला म्हणजे अज्ञानवृत्ती निर्माण होणार नाही. जैसे रश्मी विण उरले मृगजळ नाही, तैसे रागद्वेष जरी निमाले तरी ब्रह्मीचे स्वराज्य आले. राग आणि द्वेष नष्ट झालं तर तुम्ही आणि ब्रह्म एकच. जीवो ब्रह्मैव नापरः, जीव आणि ब्रह्म वेगळा नाहीये. पण एवढा पण फार महत्वाचा आहे, कारण पण म्हणजे फक्त जीवाला अज्ञान आहे, ब्रह्म परिपूर्ण ज्ञानी आहे. जीवाला विसर पडतो, ब्रह्म परिपूर्ण स्वतःच्या ठिकाणी जागृत आहे. आणि जीव हा रागद्वेषाने भरलेला आहे, विकाराने ग्रासलेला आहे आणि ब्रह्म अविकारी आहे. तेव्हा हा एवढा भाग नष्ट झाला म्हणजे आपण ब्रह्मच आहेत. म्हणून ब्रह्मीचे स्वराज्य आले. हे ब्रह्मीचे स्वराज्य ब्रह्मपदी नाचेल, मग तो भोगी सुख आपुले आपणची. आता तो सुख भोगत राहील पण भोग्य आणि भोग एकच होऊन जाईल. हा मूळ मुद्दा या ठिकाणी आहे. जसं फुलेची झाली भ्रमर, या अमृतानुभवामध्ये म्हटले, फुलेची झाली भ्रमर आणि भांगारूची अलंकार. भोग्य आणि भोग हा एकच झाला. भोग्य म्हणजे फुल आहे आणि भोगणारा कोण आहे तर भुंगा आहे. तर भुंगा आणि फुल एकच झालं. म्हणून ते म्हणतात की तरुणीच झाले नर, तरुणीच नर झाले तर मग भोगायचं कोणाला? तरुणी असेल तर तरुण आणि तरुणी वेगळे आहेत, फुल वेगळे आणि भुंगा वेगळा आहे. पण जर फुलच भुंगा झाले तर मग या ठिकाणी भोग्य, भोग आणि भोगणारा हे ज्या तीन गोष्टी आहेत त्या राहत नाही. या ठिकाणी अद्वैत निर्माण होतं. म्हणून भोग्य असणारी वस्तू, भोगणारा आणि ज्याला जो भोगतोय ते भोग, हे तीन गोष्टी त्याला आपण त्रिपुटी म्हणतो. ही त्रिपुटी सांडली त्रिपुटी असं मग या ठिकाणी तुकाराम महाराजांनी सुद्धा म्हणते, सांडली त्रिपुटी आणि दीप उजळला घटी. तेव्हा ही त्रिपुटी जेव्हा नष्ट होते तेव्हा आपणच आपलं सुख भोगतो. आपण काय करतो, आपण दुसऱ्यापासून आपल्याला सुख मिळतंय अशी अपेक्षा करतो. वास्तविक सुख दुसऱ्यापासून मिळतच नाही, सुख आपल्यामध्येच आहे, पण ते आपल्याला उलट झाल्याशिवाय हे सुख प्राप्त होत नसतं. उलट झालं म्हणजे आत्ममग्न झाल्याशिवाय, आपली दृष्टी जी बहिर्मुख आहे ती अंतर्मुख झाल्याशिवाय हे सुख मिळत नाही. असं म्हणतात की मासा हा पाणी कसा पितो, तर माशाला उलट झाल्याशिवाय पाणी पिता येत नसतं. नाहीतर पाणी मो मीन प्यासी, पाण्यामध्ये सुद्धा मीन मासा हा ढुंढत फिरत उदासी, तो प्यास म्हणजे तहानलेलाच राहतो जर तो उलटा झाला नाही तर. म्हणून संतांनी जे गूढ अभंग लिहिले त्याला उलटवासी असं म्हणतात, त्याचं कारण हे आहे. तेव्हा ते गुरु शिष्याची गोठी पिंडपदांची गाठी, तेथे स्थिर राहोनी नुठी कवणे काळी, ऐसे सकळ सिद्धांचा रावो देवी लक्ष्मी याचा नाहो, राया एक देव देवो बोलता झाला. आता पुनरपि तो अनंत आद्य एकी मात, सांगेल ते पांडुसुत प्रश्न करील. याप्रमाणे आता रसवृत्तीचा निवाड येणे श्रोतया होईल सुरवाड. प्रत्येक ठिकाणी माऊलींनी श्रोत्यांची अपेक्षा केलेली आहे, श्रोत्यांना सुद्धा आनंद प्राप्त होईल. सुरवाड, सुरवाड म्हणजे हा सुखी असणारा जो आनंदाचा गाभा आहे, तो सुखरूप आनंदाचा गाभा. जसा ऊस हा दिसायला आपल्याला लांब लांब किंवा विशिष्ट पद्धतीचा दिसला, आकारबद्ध दिसला तरी तो रसाने भरलेला आहे. हा रस आपण पाहायला पाहिजे. हा रस ब्रह्मसुखाचा रस हा कृष्णार्जुन संवादातून ज्ञानदेव माऊली आपल्या समोर बसलेल्या अनेक श्रोत्यांना सांगतायत. आणि हे सांगत असताना नेवाशाला जेव्हा माऊली ज्ञानेश्वरी सांगत असतील तेव्हा हजारो वेगवेगळ्या प्रकारच्या व्यवहारातले, वेगवेगळ्या प्रकारच्या व्यवसायातले लोक समोर असतील. या संपूर्ण लोकांना माऊली म्हणतात, आता इथून पुढे कृष्णार्जुन संवादातून जो आनंद मिळणार आहे तो आनंद मी तुम्हाला सुसंवादाच्या रूपाने सांगणार आहे, तो आपण भोगा. पुन्हा पुन्हा भोगा शब्द वापरला बघा. ज्ञानदेव म्हणे निवृत्तीचा चांग उठावा करुणी उन्मेषाचा, मग संवाद श्रीहरिपार्थाचा भोगावा बापा. भोगणे हा शब्द पुन्हा पुन्हा माऊली वापरतात, कारण रस हा भोगलाच पाहिजे. रस हा अंतरंगात आपण आपलाच आत्मसात केला पाहिजे, त्याचा अनुभव रसएव सहा असं म्हटलंय. आणि भोगीकरणाचा सिद्धांत हा काव्याशी संबंधित आहे, म्हणून हे काव्यानुभव हा जो सिद्धानुभव आहे, जो काव्यानुभव आहे, जो ब्रह्मानुभव आहे, तो अनुभव प्रत्येकाने प्रत्येकाने भोगला पाहिजे. दुसऱ्याला आपल्याला तो देता येईल असं नाही, तो आपणच आपला भोगला पाहिजे. म्हणून अशा प्रकारच्या संवादातून तिसरा अध्याय या ठिकाणी परिपूर्ण केला. आता उद्यापासून आपण चौथ्या अध्यायाला प्रारंभ करू. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.